काही दिवसापूर्वी chandra babu naidu यांनी आरोप केला की तिरुपती बालाजी देवस्थानममध्ये लाडू बनवण्यासाठी गोमांसची चरबी वापरली जाते आणि त्यानंतर फॉरेन्सिक तपासणी झाली आणि त्यानंतर हे सिद्ध झालं की तिथल्या लाडूमध्ये माशाचं तेल, गोमांस चरबी म्हणजे beef फॅट आणि त्यासोबत अनेक वनस्पतींचं तेल वापरून लाडू बनवले जातात. यापूर्वी जे लाडू बनवले जायचे ते शुद्ध गाईचं साजूक तूप वापरून बनवले जायचे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच विषयावरती चर्चा करणार आहोत की अनेक जणांचे प्रश्न आहे की मग आता आम्ही ते लाडू खाल्ले, आम्ही गोमांस खाल्लं तर आमच्यासोबत काय होणार, मग आमच्या आध्यात्मिकतेचं काय, आमच्या धर्माचं काय आणि त्यासोबतच ह्यावरती उपाय काय. नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद आणि EXPLORE with PARSHUच्या आजच्या भागात सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, सर्वात पहिले लक्षात घ्या की स्टोरी काय की chandra babu naidu जे की आत्ताच मुख्यमंत्री झालेले आहे, त्यांनी आरोप केला की तिरुपती बालाजी देवस्थानममध्ये लाडू बनवण्यासाठी गोमांची चरबी वापरली जाते. त्यानंतर फॉरेन्सिक तपासणी झाली आणि हे सिद्ध झालं की jagamohan Reddy सरकारच्या काळामध्ये ख्रिश्चन लोकांना Balaji देवस्थानमच्या अध्यक्षपदी बसवण्यात आलं, त्यांना चेअरमन बनवण्यात आलं, Hindu मंदिरांवरती आक्रमण करण्यात आले आणि पूर्णपणे Hindu विरोधीच ते सरकार होतं, हे त्या काळामध्ये सिद्ध झालं. त्यानंतर हे लाडूचा प्रकार असा आहे की मागच्या 4 वर्षामध्ये त्या देवस्थानमने कुठूनही साजूक तूप विकत घेतलं नाही आणि काही वनस्पतींचं तेल, माशाचं तेल आणि गोमांची चरबी असं मिश्रित तेल वापरून त्यांनी लाडू बनवले आणि 4 वर्षामध्ये सर्व भाविकांनी तेच लाडू खाल्ले, तेच लाडू विकण्यात आले. तर खूप साऱ्या जणांचे 2 प्रश्न, यावरती उपाय काय? तर मी काही महिन्यापूर्वी किंवा जवळजवळ वर्षभरापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता. तर तो व्हिडिओ किंवा जो लेख होता त्यामध्ये मी बरेच मुद्दे मांडले होते. जसं की भविष्यामध्ये जे आज मायनॉरिटी त्यांचं मेजॉरिटीचं सरकार आलं तर आपण मंदिरामध्ये दान देणार आणि तेच दान आपल्याच विरोधात वापरण्यात येणार, असे प्रकार घडू शकतात. आजसुद्धा तामिळनाडूमध्ये कित्येक मंदिर आहे जे की हजारो वर्ष जुने आहे, पण तिथे आज पूजापाठ काहीच होत नाही. का? तर ते सरकारच्या ताब्यात आहे, प्रायव्हेट व्यक्तीला तिथं जाण्याची परवानगी नाही आहे आणि तिथं जर पुजारी राहतोय तर त्याला पैसे द्यायला, त्याला पेमेंट करायला कोणी नाही आहे आणि किंवा मग ते फक्त ASIच्या ताब्यामध्ये आहे आणि तिथं कोणी जाऊ शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तिसरं कारण हे होतं की जो Hindu धर्माचं दान आहे, अनुदान आहे, त्याचा वापर Hindu धर्माच्या किंवा Hindu लोकांच्या हितामध्ये वापरण्यात यायला पाहिजे. भारत सरकार असं सुद्धा मद्रास्यांना, मौलवींना पेमेंट देतं आणि ते कुठून? तर मेजॉरिटी हिंदूंच्या टॅक्समधून. आणि जे Hindu लोक आहे त्यांच्यासाठी भारतामध्ये गुरुकुलसुद्धा नाही आहे, ही परिस्थिती आहे. मग Hindu लोक जे करोडो रुपये मंदिरामध्ये दान देतात त्याचं होतं काय? त्यांना साजूक तुपाचे सुद्धा लाडू म्हणजे प्रसादसुद्धा भेटत नाही, तर त्यांना गोमांस खाऊ घातलं जातं आहे. ही परिस्थिती आज आपल्यासमोर आहे. आणि आज जर आपण आवाज उठवत नाही की भारतातले Hindu मंदिर हे स्वतंत्र व्हायला पाहिजे तर हिंदूंचं भविष्यामध्ये काहीच होऊ शकत नाही.
कारण काही साधू संत किंवा साधू संत म्हणल्यापेक्षा काही कीर्तनकार जे म्हणत असतील की पैशामध्ये काही नाही, पैसा दुःख देतो, तर आज समाज पैशाबिगर चालू शकत नाही हे सुद्धा प्रत्येकाने लक्षात घेण्याची गरज आहे. आणि भारतातले जे मंदिर आहे ते धरोहर म्हणून सरकारच्या ताब्यात नाही आहे, तर फक्त तिथं पैसा येतो म्हणून ते सरकारच्या ताब्यात आहे. आणि जे पण समकालीन सरकार असतं त्यांना त्यातून पैसे खायचे असते, त्या व्यतिरिक्त काही कारण नाही की सरकार भारतीय मंदिरांना स्वतःच्या ताब्यातून स्वतंत्रता देत नाही. त्यानंतरचा हा विषय की जर गव्हर्नमेंटच्या दृष्टिकोनाने बघितलं तर मंदिराकडे कंपनी म्हणून बघितलं पाहिजे आणि एक टॅक्स घेतला पाहिजे, कारण एक खूप मोठा बिझनेस स्टँडर्डचा विषय मंदिरं म्हणजे तिथं खूप मोठं एक इकॉनॉमिक इकोसिस्टम आहे. सरकारचं कर्तव्य आहे जिथं पण खूप मोठ्या पैशाची उलाढाल आले त्यांनी तिथून टॅक्स घ्यावा, 12% घ्यावा, 18% घ्यावा, तो मुद्दा नाही, पण त्यांनी टॅक्स घेऊन ती गोष्टीला स्वतंत्र करणं ही काळाची गरज आहे. आणि जोपर्यंत Hindu या गोष्टीची मागणी करत नाही तोपर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदीसुद्धा या गोष्टीला पुढाकार घेणार नाही. तर प्रत्येक हिंदूचं कर्तव्य आहे की तुम्ही यासाठी आवाज उचलला पाहिजे की भारतीय मंदिरं हे स्वतंत्र झाले पाहिजे, सरकारच्या ताब्यातून मुक्त झाले पाहिजे. मग खूप साऱ्या लोकांचं म्हणणं आहे की मग ते प्रायव्हेट झाल्यानंतर पुन्हा लोकांमध्ये भेदभाव वगैरे करण्यात येईल. प्रत्येक गोष्टीची जर समाज मागणी करतोय, मेजॉरिटी एका गावामध्ये ब्राह्मण किती असतात बरं, 1 किंवा 2 घरं असतात. बाकीच्यांनी जर मागणी केली तर त्याला काही त्याची एवढी मोठी छाती नाही का तो समाजाच्या विरोधात जाऊ शकतो. आपल्या अधिकारांची मागणी करणे आपलं कर्तव्य आहे. त्यानंतर दुसरा विषय हा आहे की मग आता एवढ्या लोकांनी गोमांस खाल्लं, गोमांसची चरबी असणारे लाडू खाल्ले, मग आता यांना जे पाप लागणार आहे त्याचं काय? तर बघा, पुण्य आणि पाप काय आहे यावरती आपण एक विशेष व्हिडिओ बनवणारच आहे. पण गोष्ट लक्षात घ्या की चुकून घडलेला अपराध नसतो, ती चूकच असते. आणि त्यासोबत एक गोष्ट ही पण लक्षात ठेवा की आपण 84 लाख योन्यांमधून येऊन माणसाचा जन्म घेतो. मग ह्यापूर्वी जर आपण एखाद्या वेळेस वाघाचा जन्म घेतला असेल आणि रानात चरणारी गाय खाल्ली असेल तर त्यामध्ये कोणतं पाप आणि पुण्याचा विषय. आज एखादा प्राणी काही खातो, जसं की वाघ असेल तो गाय मारून खातो, तर त्याला पाप लागतं का? त्यांनाही खाल्लं तो मरण, ते त्यासाठी मोठं दुःख असेल. पाप आणि पुण्याची परिभाषा आजच्या काळामध्ये नैतिकता आणि अनैतिकतेशी जोडली गेलेली आहे. पण पाप पुण्य नैतिकता वेगळे विषय, ह्यावरती आपण एक भविष्यात विशेष व्हिडिओ बनवू. तर चुकून झालेल्या गोष्टी ह्या काही पाप वगैरे नसतं आणि आपल्या जीवनामध्ये सर्वोच्च ध्येय आपलं मोक्ष किंवा मुक्ती किंवा निर्वाण आहे. तर त्यासाठी गरजेचं नाही तुम्ही काल काय केलेलं आहे, त्यासाठी गरजेचं आहे तुम्ही आज काय करताय. आपली साधना करा, तुम्ही हरिपाठ करत असाल, क्रियायोग करत असाल, ध्यान करत असाल, तुम्ही कर्मयोगी असाल, तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडा.
तुम्ही डोक्यावरती ते कर्माचं किती ओझं घेऊन फिरता हेच सर्वात मोठी गोष्ट आहे. तुम्ही जर कालच्या बंधनातून मुक्त झालेले तर तुम्ही मुक्तच आहे. त्यामुळे जादा चिंता करण्याची गरज नाही की माझं काय होईल, मग मी गोमांस खाल्लेलं आहे. तुम्ही न कळत कित्येक वेळा मोठमोठ्या हॉटेलमध्ये जातात, तिथं जेवण करतात, तुम्हाला काय माहिती तिथं काय घडलं आहे. बघा, भारतीय संस्कृती, भारतीय अध्यात्म जे किंवा अध्यात्म जे आहे ते अनुभवावरती आधारित आहे. ते कुठल्याही प्रकारे बाहेरच्या जगाबद्दल नाही, तर ते आपल्या आजच्या जगाबद्दल आहे. जसं की भगवान श्रीकृष्ण म्हणताय की मी बीज स्वरूपामध्ये प्रत्येकामध्ये इंटेन्शनली मानलं गेलेलं आहे की बीज स्वरूपामध्ये, कारण एका बीजचं झाड होऊ शकतं, ते दुसरं काही सांगू शकत होते, पण बीज ह्या कारणामुळं म्हणलेलं आहे की बीजचं झाड होऊ शकतं आणि त्यासाठी गरजेचं आहे तुम्ही साधना करा, साधना करा, ध्यान करा, तुमचं जे काही योग्य तुम्ही करत असाल ते चालू ठेवा. तुम्हाला एक दिवस अनुभवातून ते फळ मिळेल, त्या गोष्टीचा अनुभव होईल. मी माझ्या अनुभवातूनच सांगतोय. तर ह्या गोष्टीचं काही विशेष चिंता करण्याची गरज नाही, टेन्शन घेण्याची गरज नाही की माझं काय होईल, मी आता गोमांस असले लाडू खाल्लेले आहे. सर्वात मोठा जर काही पाप आहे तर तो आहे पश्चाताप. तर या गोष्टीचा पश्चाताप ठेवू नका. तो जो राग असेल ना, तो राग ह्यासाठी वापरा की भारतीय मंदिरं सरकारच्या ताब्यातून स्वतंत्र कसे होतील. ते खूप मोठं पुण्याचं काम होईल, जेणेकरून नक्कीच पुऱ्या समाजाची प्रगती होऊ शकते, भारतात गुरुकुल होऊ शकते, मंदिरामध्ये काही ज्या फालतूपणाच्या गोष्टी चाललेल्या आहे त्या नक्कीच बदलू शकतात. तर नक्कीच तुमच्याबद्दल काय विचार आहे नक्कीच comment करून सांगा. आजच्यासाठी एवढंच. नमस्कार, जय श्रीराम, हर हर महादेव.